I A S अधिकारी पूजा खेडकर यांचा जामीन अर्ज फेटाळला. पटियाला कोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पूजा खेडकर यांची अटक आता मात्र अटळ. कोल्हापूरचा पठ्ठ्या स्वप्नील कुसाळेची पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ऐतिहासिक कामगिरी. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये जिंकलं कांस्य पदक. बहात्तर वर्षांनंतर महाराष्ट्राला पहिलं वैयक्तिक पदक. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेचं खशाबा जाधव यांच्या पावलावर यशस्वी पाऊल. सरकारच्या चांगल्या कामामुळे विरोधकांना पोटदुखी, मुख्यमंत्र्यांची विरोधकांना कोपरखळी. केरळच्या वायनाडमध्ये भूस्खलन झालेल्या ठिकाणी राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी दिली भेट. भूस्खलन स्थळाची पाहणी करून परिस्थितीचा घेतला आढावा. अकोल्यातल्या हल्ल्याप्रकरणी कर्णबाळा दुनबळे यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. तोडफोडीतील व्हिडिओमध्ये मी नाही, कर्णबाळा दुनबळे यांचं स्पष्टीकरण. तर मिटकरींचं पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आंदोलन, दुनबळेंवर कारवाईची मागणी. आगामी विधानसभा निवडणूक ठाकरे गट मशाल चिन्हावरच लढणार. मशालशी साधर्म्य असलेलं चिन्ह वगळण्याची ठाकरे गटाची निवडणूक आयोगाकडे पत्र देऊन मागणी.